माणसे जोडणे मला फार आवडते. जोडलेल्या प्रत्येक फुलांची जशी माळ तयार होते तशी सुंदर विचारांची माणसे सुद्धा सुंदर असतात. माणसानेच माणूस जोडायचा असतो, तेव्हाच एक माणुसकीची एक माळ तयार होते. आपण सुद्धा याच सुंदर माळेतील एक सुंदर फूल आहात. माझ्यासाठी आपण अनमोल आहात. निरंतर माळेतून एक मोती गळतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. काही चेहरे वजा आणि बऱ्याच आठवणी जमा. वयाचा पक्षी आभाळी दूर उडतो आहे. हलकी हलकी उन्हे आणि आक्रासलेल्या रात्री. गेलेल्या क्षणांवर पडदा हळूहळू पडतो आहे. मातीचा देह मातीत मिळण्यापूर्वी हर मुद्द्यावर इतका का आडतो आहे? अनुभवण्यापूर्वी सुटून जात आहे आयुष्य. एक एक क्षण जणू ढग बनून उडतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. चला, या वर्षाचा हा अखेरचा आठवडा. तुमच्या या मैत्रीची साथ यापुढेही अशीच कायम असू द्या. नव्या वर्षात नव्या उमेदीने पुन्हा असेल तृणाबुंद जपूया. माझ्याकडून काही चूक झाली असल्यास क्षमस्व आणि तुमच्या या प्रेमळ नात्याच्या मैत्रीबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या या मैत्रीची नात्याची साथ यापुढेही अशीच कायम असू द्या. आपले प्रेम आहेच, फक्त वृद्धिंगत होऊ द्या. नव्या वर्षात नव्या उमेदीने पुन्हा असे तृणानुबंध जपूया.